नमस्कार मित्रांनो, नव्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आजपासून मी परत डेली ब्लॉग टाकायला चालू करणार आहे. आम्ही बघू शकता, भरपूर दिवस झाला आम्ही ब्लॉगिंग केली नाही, कारण काय प्रॉब्लेम चालले होते त्याच्यामुळे मी ब्लॉगिंग केली नाही. पण आजपासून मी डेली ब्लॉग टाकायला चालू करणार आहे Vinesh jadhav या चॅनलवरती. बघू शकताय, विनेश पण झोपले इथं. आता ते उठल्यानंतर मग ते तुला दाखवतो आम्ही. तर प्रॉब्लेम असतो, मी व्हिडिओ बनवले नाहीत, होऊन गेल्या सगळ्या गोष्टी. ठीक आहे, व्हिडिओला लाईक करा, सपोर्ट करा, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. नवीन ब्लॉगिंग चॅनल हे पण चालू करणार आहे आम्ही. बाहेर फिरायला पण जाणार आहे आम्ही आता काही दिवसांनी, तर आम्हाला सपोर्ट करा तुम्ही. विनय कुठल्या मी तुम्हाला चॅनलवरती घेऊ. आता विनयचा पण बड्डे येतोय आता नवीन, परत ना 2 वर्षाची होईल विनेश. ठीक आहे, विनयची मम्मी आता ड्युटीवरती गेली, ती पण येईल जरा वेळाने ड्युटीवरून. हे आमचं घर आहे, काही चेंजेस झाले नाही, तुम्ही तर बघितलं असेल आधीच्या ब्लॉगमध्ये. इथं देवघर आहे. बघू शकताय, आजपासून आम्ही रोज डेली ब्लॉग चालू करणार आहे विनेशचे. विनेशला आता तालीमीत पण टाकायचं आहे. 2 वर्ष झाल्यानंतर ना तिची प्रॅक्टिस पण चालू करणार आहे आम्ही. प्रॅक्टिसचे पण व्हिडिओ येतील तुम्हाला. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज प्लीज सपोर्ट करा, कारण की कोणीच मराठी माणसाला सपोर्ट करत नाही, त्याच्यामुळं व्हिडिओ बनवू वाटत नाहीत आम्हाला, कारण जास्त व्ह्यूज पण येत नाही चॅनलवरती आणि टायमिंग पण वेस्ट जातो आहे, त्याच्यामुळं आम्ही जास्त व्हिडिओ बनवत नाही. भरपूर टायमिंग जातो त्याच्यात, एडिटिंग वगैरे भरपूर त्रास होतो, त्याच्यामुळं आम्ही व्हिडिओ वगैरे बनवत नाही. कुठं जायचं ट्रॅव्हलिंगला यायला एकच दिवस सुट्टी असते, त्याच्यातून पण व्हिडिओ बनवायचे आणि एडिट करायचं, मला बघावं लागतं तिचं पण, सगळ्या गोष्टी हँडल करावं लागते ती, त्याच्यामुळे भरपूर प्रॉब्लेम येतो, भरपूर फेस करतो. आणि लोक सपोर्ट पण करत नाहीत, नको त्यांना सपोर्ट करतात, जे शिव्या देतात, हे देतात, ते देतात, त्यांना सपोर्ट करत बसतात लोक. आणि ज्यांना खरंच गरज आहे त्यांना नाही सपोर्ट करत. आता आम्ही इथून शिफ्ट पण होणार आहे नवीन बिल्डिंगला, त्याच्यानंतर ना बघूया नवीन घर पण घ्यायचं आहे. काही गोष्टी आहेत, भरपूर गोष्टी आहेत, सांगू शकत नाहीत.
चल तर भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. सपोर्ट करा प्लीज, प्लीज सबस्क्राईब करा. मी आज बोलेल की सबस्क्राईब करा. मी तिला पण दाखवतो. ओके, ती आता झोपली आहे. उठल्यानंतर ना तिला पण हे करेल मी, ब्लॉगमध्ये घ्यायला चालू करणार आहे आम्ही. आणि फिरायला पण जाणार आहे, त्याचे पण ब्लॉग येतील तुम्हाला. चला, नवीन चॅनलवर असाल तर लाईक करा, सपोर्ट करा. चला, धन्यवाद भावांनो व्हिडिओ बघितल्याबद्दल. चला भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. बाय. आणि इथून पुढे मी जास्तीत जास्त लॉंग व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करेन, कारण की लॉंग व्हिडिओ पण पाहिजेत यूट्यूबवरती. अजून माझे 400 तशी सबस्क्राईब झालेले, 500 पण नाही झालेले. 1000 तरी मॅक्झिमम सबस्क्राईब झाले पाहिजेत तर चॅनल मॉनिटाईज होतो. चला भेटूया आपण. तर Vinesh उठल्यानंतर ना पण मी व्हिडिओ बनवायला चालू करेन, तर बघत राहावं तिची पण व्हिडिओ किती ही करते, तिचं किती खेळत असते, कसं असतं तिचं डेली रुटीन, ती पण टाकायला चालू करेल मी. आता Vinesh भरपूर ही झालेली आहे. आता तिला तालमीची प्रॅक्टिस पण चालू करणार नाही आम्ही. तालमीत जायला पण तिची प्रॅक्टिस चालू करणार आहे आम्ही आता थोड्या दिवसांनी. ते पण तुम्हाला ब्लॉग भेटतील बघायला. काय आहे तिचं करिअर कसं आहे ते पण तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करेल. कारण काय गोष्टी असतात, स्वप्न राहिलेली असतात ती तुम्हाला. माझी पण भरपूर स्वप्न होती, ती राहिली माझी स्वप्न. ते तुम्हाला मी तिच्या ह्याच्यातून बघतोय मी काय स्वप्न आहे, काय राहिलं असतं. आता ती बोलायची गोष्ट नसते, पण ते ज्यावेळेस होईल त्यावेळेसच आपण दाखवू शकतो की बाबा हा करून दाखवलं. काय गोष्टी असतात ज्यावेळेस होतील त्यावेळेसच मी बोलेल की बाबा हा ठीक आहे, झाली पूर्ण स्वप्न ते. चला भेटूया आपण एक नवीन व्हिडिओमध्ये. आता नवीन जर्नी चालू करणार आहे आम्ही, की बघू काय होतं नक्की पुढं. सपोर्ट करतात लोक नाही करतात, कारण की व्ह्यूजच येत नाही, त्याच्यामुळं नाही बनवू वाटत व्हिडिओ. टाईम पण वेस्ट जातो, एडिटिंग जाते, हे जाते, त्याच्यामुळं नाही बनवू वाटत व्हिडिओ. चला लाईट पण गेली, भेटूया नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.